मागील महिन्यात रत्नागिरीत एकशे बावीस कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते झाले. या विकास कामांमध्ये काही दिवसांपासून सुरू झालेल्या रस्ते काँक्रिटीकरणावरून मनसेने आज सत्ताधारी व अधिकाऱ्यांवरती चांगलेच ताशेरे ओढलेत व अनेक प्रश्न देखील उपस्थित केलेत. यावेळी मनसे शहराध्यक्ष अद्वैत कुलकर्णी, शहर सचिव अजिंक्य केसरकर, विभागाध्यक्ष सर्वेश जाधव, मनसे रस्ते आस्थापना शहर संघटक सुशांत घडशी आदी महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी रत्नागिरीचे आमदार आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी या एकशे बावीस कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन केलं होतं. त्या एकशे बावीस कोटीमधला सत्त्याण्णव कोटी रुपये हे या कॉन्क्रिटीकरणासाठी खर्च केले जाणार आहेत. त्या सत्त्याण्णव कोटीचं कसं काम चालू आहे, नक्की काम व्यवस्थित होतंय की नाही, सत्त्याण्णव कोटीमधले माझ्याप्रमाणे जे माझ्याकडे जी माहिती आहे, नगरोत्थान मधनं जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे ब्याऐंशी कोटी रुपये हे नगरोत्थान यांना देणार आहे आणि चौदा पॉईंट पंचावन्न कोटी रुपये हे रत्नागिरी नगरपालिकेला उभे करायचे. त्याच्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते. रत्नागिरी नगरपालिकेकडे कंत्राटी कामगारांचे पगार द्यायला कधी कधी पैसे नसतात, दीड दीड दोन दोन महिने त्यांचे पगार होत नाहीत, पण ह्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते. सत्त्याण्णव कोटीचं काम आहे. आतापर्यंत रत्नागिरीच्या रस्त्यांवरती म्हणजे साळवी स्टॉप ते दांडा फिशरीज पर्यंत असंख्य कोटी रुपये खर्च झाले. असंख्य कोटी रुपये कसे खर्च झालेत याची सुद्धा माझ्याकडे लिस्ट आहे. ह्या डिवायडरची आता हाईट बघा केवढी आहे. ही हाईट वरती चढल्यानंतर केवढीशी होते बघा, एवढीच डिवायडरची हाईट राहिली, एवढीच. काही दिवसानंतर इकडनं येणाऱ्या गाड्या सहजरित्या तिकडे जाऊ शकतात. परत डिवायडर वाढवणार, परत डिवायडरचं टेंडर काढणार. आनंदी आणि मुद्दामून या गोष्टीचा विचार करा, कारण येणारा काळ हा इलेक्शनचा काळ आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून योग्य ठिकाणीच मतदान करा.